नमस्कार, मी ऐश्वर्या केडेकर, तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. राम जन्मभूमीत झालेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर दोन समाजात तेढ निर्माण, खेडमध्ये शांतता कमिटीची बैठक संपन्न. रत्नागिरी जिल्हावासियांना पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांचं आवाहन. वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी लाल परीवर आरटीओ विभागाची कारवाई, कर्मचारी मात्र नाराज. भूमी अभिलेख खेड कार्यालयाकडून बोरघर गावठाणातील मिळकतधारकांना सनद वाटप आणि खेड येथील मुर्डे गावाकडे जाणाऱ्या चौकाला भारतरत्न पांडुरंग वामन काणे यांचं नाव देण्याची मागणी जोर धरून. आणि आता बातमीपत्राच्या सुरुवातीलाच अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राम जन्मभूमीत झालेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर दोन समाजामध्ये तेढ निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळाली आहे. दापोलीमध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधवांमध्ये जोरदार राडा झाला. यानंतर पोलिसांनी या सर्व जणांना ताब्यात घेतलं. दापोली पोलीस स्टेशनच्या बाहेर हिंदू बांधवांनी जमाव केला आणि त्यानंतर या सर्वांना माफी मागायला सांगण्यात आलं. यानंतर पुन्हा हर्णे येथे सारखीच परिस्थिती पाहायला मिळाली. शिवाय मीरा भाईंदर येथील घटना या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर खेडमध्ये देखील आता विरोधामध्ये हिंदू समाज बांधव एकवटून निघालाय. काही समाजकंटकांमुळे खेडमध्ये देखील दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे संपूर्ण परिस्थिती नेटाने हाताळण्यासाठी खेड प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आलंय. या निवेदनामध्ये या सर्वांवरती कारवाई करत लवकरात लवकर परिस्थिती आटोक्यात आणावी असं नमूद करण्यात आलंय.
प्रत्येकाने तिथं आपापलं चांगलं मत मांडून सगळी कल्पना दिलेली आहे की आम्ही किती सहिष्णू आहोत. आम्ही परवा कार्यक्रम केला, शांततेने केलेला आहे, कुठेही कायद्याचं उल्लंघन न करताना, कुठेही गालबोट न लागताना, कुठल्याही अवाच्य भाषेत न बोलताना चांगलं फक्त देवाचं नाव घेऊनच आम्ही कार्यक्रम साजरा केलेला आहे. आणि तुम्ही ह्या सर्व गोष्टीचा विचार करून एकतर्फी कुठल्याही गोष्टीचा विचार करू नये हे आम्ही त्यांना सांगितलं, स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की जशी आम्हाला तुम्ही आता इथं सांगितलंय की आतमध्ये दहा लोकांच्या वर यायचं नाही, तसं उद्या त्या, त्या सुद्धा लोकांना तुम्ही इथं आतमध्ये दहा लोकांच्या वर घ्यायची नाही हे सुद्धा त्यांना बजावून सांगितलेलं आहे, सांगितलेलं आहे. हां, आणि आता आम्हाला त्यांनी मॅडमने आश्वासन दिलेलं आहे, साहेबांनी सांगितलेलं आहे की एक तासाभरात आम्ही त्या ह्यांना ॲक्शन उचलून आणतोय. माणसं गेलेली आहेत ऑलरेडी. हां, या विषयात त्यांची आता कारवाई चालू झालेली आहे.
बरं आलं.
त्याचा फॉलोअप आपण घेऊ. आपले अनिकेत कानाडे तिथे बसलेले आहेत, एफ I R दाखल होतोय आणि सर्व गोष्टीवर जे जे आहेत ते त्यात सायबरकडे त्याचा विषय होईल. सायबरवरून फास्ट ट्रॅकवर ते काम होऊन जे जे त्यांना हां
ठीक आहे, त्यांना उचलून आणल्यानंतर त्यांचा जर मॉब इथे आला तर लगेच आपल्या ग्रुपवरती मॉबसाठी हे करा.
त्या आपण सगळ्यांनी अलर्ट राहावं, एकमेकाशी संपर्कात राहायचं आणि जशीच वेळ पडली तर आपण सगळ्यांनी इथे परत जम
हा हा याच ठिकाणी परत जमायचं.
हा, याच ठिकाणी जमायचं, लक्षात ठेवा.
हा, याच ठिकाणी. हा, हे नाही नाही ठिकाण हेच
ठिकाण जमायचं नाट्यगृह,
नाट्यगृह.
नाट्यगृह.
उषा पाटणे सभागृह संकुल.
हा, संकुल.
काही समजा घटना घडली, काय घडली तर सर्व इथे यायचं पहिलं.
आपण सगळे हिंदू बांधव एकत्र जमा झालो, अशीच सगळी एकी आपण सगळ्यांनी प्रत्येक ठिकाणी दाखवावी ही माझी आपल्याला नम्र विनंती आहे.
हा, इथे जमायचं पहिलं.
गेल्या पाचशे वर्षाची प्रतीक्षा असलेलं आपलं रामाचं मंदिर पूर्णत्वास गेला, त्याचा जीर्णोद्धार झाला आणि हा सगळा उत्सव अख्ख्या देशाने साजरा केला. आपलं खेड त्यामध्ये काही कमी नव्हतं. खेडमध्ये मोठी शोभायात्रा निघाली, ठिकठिकाणी देवळामध्ये आरत्या झाल्या, महाप्रसाद झाले. आणि आपण एक हिंदू म्हणून, हिंदू हा सहिष्णू आहे आणि या सहिष्णू पद्धतीने आपण आपला उत्सव साजरा केला. आपण सगळी मंडळी सर्व धर्माचा आदर करणारी मंडळी आहोत, परंतु काही समाजकंटक म्हणा किंवा धर्माचे आपले विरोधी लोक म्हणा, हे सातत्याने दोन धर्मामध्ये वाद होतील अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करत आहेत. काल दापोलीमध्ये झालं, हर्णेमध्ये झालं, मीरा रोडला झालं. काही समाजकंटकांनी खेडमध्ये देखील हा प्रयत्न करण्याचा म्हणजे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला आहे. आज आपल्या एका सगळ्यांच्या मॅसेजवरती इथे आपण सर्व जमलात आणि पुन्हा एकदा हिंदूंची एकजूट आहे हे दाखवून दिलं. आज आपण प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्यावरती कारवाई करायला लावलेली आहे. आज त्यांच्यावरती शंभर टक्के कारवाई होईल आणि ही कारवाईचं जे काही आज होते ही सर्व धर्माभिमानी हिंदू एकत्र झाल्यामुळे होते हे विसरून चालणार नाही. आणि म्हणून याच्या पुढे अशा पद्धतीच्या पोस्ट ज्यावेळेला येतील किंवा अशा पद्धतीच्या कारवाई ज्यावेळेला होतील त्यावेळेला एक धर्माभिमानी हिंदू म्हणून आपण एकत्र जमलं पाहिजे. आणि अशा पद्धतीच्या ज्या काही ज्या कृती आहेत किंवा अशा पद्धतीचे काही लोक आहेत त्यांना वेळच्या वेळी आपला बंदोबस्त करायचा आहे. आणि म्हणून आपण सर्व जमलात. आता या निवेदनाची दखल पी आय साहेब घेतो म्हटले, त्यांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करतो म्हटले. आता आम्हाला दहा लोकांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे, आम्ही त्या ठिकाणी जातोय, परंतु आपण उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आलात त्याबद्दल मी मनापासून आपलं या ठिकाणी आभार मानतो.
तर खेडमधील तणावपूर्व परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी खेडमधील नागरिकांनी पोलीस प्रशासनाला निवेदन दिल्यानंतर additional S P Gaikwad madam यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली आहे. यावेळी गायकवाड मॅडम यांनी संशयितांना ताब्यात घेत कारवाई सुरू करू अशी माहिती दिली आहे. तरी आता याच तणावपूर्व परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती रत्नागिरी जिल्हावासियांना पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी आवाहन केलंय.
आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी आक्षेपार्ह सोशल मीडियाच्या पोस्टवरून काही प्रकरणे पोलीस ठाण्यांमध्ये दाखल आहेत. मला ह्या निमित्तानं जिल्ह्यातील सर्व तरुण वर्गांना आवाहन करायचं आहे की त्यांनी कुठल्याही स्वरूपाच्या जाती जातीमध्ये, धर्माधर्मांमध्ये तेढ निर्माण होणाऱ्या आक्षेपार्ह अशा प्रकारच्या पोस्ट करू नयेत. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाचं सायबर पोलीस ठाणे सातत्यानं अशा प्रकारच्या घटनांवरती निगराणी ठेवत.
वळूयात पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लाल परीवरती आरटीओ विभागाने कारवाई केल्याने चालक, वाहक आणि महामंडळाच्या कर्मचारी वर्गामधून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. दोन हजार सतरा पासून विविध प्रकारच्या वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन केल्याबाबत आरटीओ विभागाने खेड आगाराला पंचावन्न हजार रुपयांचा दंड ठोठावलाय. सदरचा दंड हा संबंधित व्यक्तीकडून वसूल करण्याचे आदेश रत्नागिरी विभागाने दिल्याने कर्मचारी वर्गातून आता नाराजी व्यक्त करण्यात येते. सदरचा दंड हा सीट बेल्ट, अतिवेगाने वाहन चालवणे, वेग मर्यादेचे उल्लंघन करणे, याचबरोबर धोकादायक स्थितीमध्ये वाहने उभी करणे अशा विविध कारणांसाठी ठोठावण्यात आलाय. एकूण चोवीस वाहनांना हा दंड ठोठावण्यात आला असून या दंडाची रक्कम संबंधित व्यक्तीकडून वसूल करण्याचे आदेश राज्य परिवहन महामंडळाच्या रत्नागिरी विभागाने दिले आहेत. त्यामुळे चालकांमधून आता नाराजीचा सूर उमटत आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. भूमी अभिलेख खेड कार्यालयाकडून बोरघर गावठाणातील मिळकतधारकांना सनद वाटप करण्यात आली आहे. खेड तालुक्यातील बोरघर गावामध्ये ड्रोनद्वारे गावठाणातील मिळकतींचे मोजणीचे काम तसेच चौकशीचे काम पूर्ण होऊन सनद आणि मिळकत पत्रिका तयार झाल्या. तरी मिळकतधारकांना भूमी अभिलेख खेड कार्यालयाकडून तेवीस जानेवारी रोजी बोरघर येथे सनद वाटप करण्यात आले. तेवीस जानेवारी रोजी बोरघर येथे भूमी अभिलेख खेड कार्यालयाकडील अधिकारी आणि कर्मचारी धनाजी माने आणि प्रशांत सावंत यांनी गावठाणातील मिळकतधारकांना सनद वाटप केलं. या प्रसंगी बोरघरच्या सरपंच धारा बोरकर, पोलीस पाटील प्रफुल्ल गोवळकर, तंटामुक्ती समिती अध्यक्ष मोहद्दीन मागजनकर, माजी सरपंच उदय बोरकर, किशोर बोरकर, अनिल चव्हाण, अशोक पार्टे, ग्रामपंचायत सदस्य भालचंद्र बोरकर, जयमाला बोरकर, अश्विनी मयेकर, ज्योती बोरकर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. खेड तालुक्यामधील मुरडे हे भारतरत्न पांडुरंग वामन काणे यांचं मूळ गाव. त्यांचं प्राथमिक शिक्षण देखील मुरडे या गावी झालं.
दापोलीमध्ये भारतरत्न पांडुरंग वामन काणे यांचं स्मारक कार्यान्वित करण्यात आलंय. तर या स्मारक समितीच्या माध्यमातून आता खेड येथील पाथरजाई मंदिर परिसरातील मुर्डे गावाकडे जाणाऱ्या चौकाला महामहोपाध्याय भारतरत्न पांडुरंग वामन काणे चौक असं नाव देण्यात यावं अशी लेखी मागणी समिती दापोलीच्या वतीने कार्याध्यक्ष विमल कुमार जैन, खजिनदार विनय माळी आणि ज्येष्ठ सदस्य विलास राजवडकर यांच्या हस्ते पत्राद्वारे करण्यात आली आहे. पांडुरंग वामन काणे हे संस्कृत आणि संस्कृतीचे गाढे अभ्यासक होते. दापोली तालुक्यातील जालगाव येथील भारतरत्न पांडुरंग वामन काणे यांच्या स्मारकाला सर्वांनी आवर्जून भेट देण्याचे आवाहन देखील यावेळी अध्यक्ष प्रशांत परांजपे यांनी केलं. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी चिपळूणमध्ये येऊन वाशिष्ठी दूध प्रकल्पाची पाहणी केली आणि प्रशांत यादव यांची भेट देखील घेतली आहे. तसेच चिपळूण संगमेश्वरची जागा राष्ट्रवादीच लढवणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं असून आगामी काळात येथील राजकीय समीकरणे बदलणार का, येथील राष्ट्रवादी शरद पवार गटाचा उमेदवार नेमका कोण असणार आणि तेथील अजित पवार गटात गेलेले आमदार शेखर निकम यांना घेरण्याचे डावपेच राखले जात नाहीयेत ना, अशा उलट सुलट चर्चा ऐकायला आता मिळत आहेत. तर तेथील कार्यक्रम आटोपल्यानंतर त्यांनी थेट चिपळूण गाठलं आणि Vashishti milk and milk product प्रकल्पाला भेट देऊन त्यांनी पाहणी केली. यावेळी त्यांच्याबरोबर चिपळूणचे माजी आमदार राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष रमेश कदम, तालुका अध्यक्ष मुराद अडरेकर, महिला जिल्हाध्यक्ष दीपिका कोतवडेकर, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष रईस अल्वी यांच्यासह राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाळूच्या नवीन धोरणामध्ये अद्याप पारंपरिक हातपाटी व्यवसायाचा समावेश न केल्याने दाभोळखाडी पारंपरिक हातपाटी वाळू व्यावसायिक सव्वीस जानेवारीपासून प्रांत कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहेत. तसं निवेदन देखील त्यांनी प्रांत अधिकारी आकाश लिगाडे यांना दिलंय. महिनाभरापूर्वी केलेल्या उपोषणादरम्यान दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्याने हे पाऊल उचलल्याचे त्यांनी यात स्पष्ट नमूद केलंय. अनेक वर्ष हा पारंपरिक हातपाटी व्यवसाय करत असल्यामुळे इतर अन्य उपजीविकेचे साधन या कुटुंबियांकडे नसल्यामुळे उदरनिर्वाह करण्यासाठी काय करावं असा प्रश्न उभा राहिला. तरी शासनाच्या नवीन वाळू धोरणामध्ये हातपाटी व्यवसायास समाविष्ट करून घेण्यासाठी आपल्या स्तरावरती योग्य ती कार्यवाही करावी, अन्यथा हातपाटी व्यावसायिक सव्वीस जानेवारीपासून लोकशाही पद्धतीने आमरण उपोषण करतील असा इशारा यावेळेस देण्यात आला.
वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड तालुक्यातील हुंबरीवाडी बीड आंबवली येथे ग्रामीण आणि मुंबई मंडळ महिला मंडळ यांच्यातर्फे अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी सदिच्छा भेट दिली आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव, आस्थान विभाग प्रमुख विश्वास कदम, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, राष्ट्रवादी काँग्रेस खेड शहराध्यक्ष प्रणव मापुसकर, सुभाष सावंत यांच्यासह सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिक, ग्रामस्थ उपस्थित होते. तेवीस जानेवारी रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये घरडा केमिकल्स लोटेचे H R general manager Anil Bhosale यांच्या हस्ते संगणक कक्षाचा उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. सदरच्या संगणक कक्षाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून घरडा केमिकल्स कंपनी लोटेचे H R Anil Bhosale, C S R डिपार्टमेंटचे व्यवस्थापक बापूराव पवार, रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, रोटरी स्कूलच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल आणि मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्व प्रमुख मान्यवरांचे संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, रोपटे आणि पुस्तक स्वरूपी भेट वस्तू देऊन स्वागत करण्यात आलं. रोटरी शाळेतील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा दर्जा उंचावून विद्यार्थी ज्ञानसमृद्ध व्हावेत या हेतूने रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडसाठी पंचवीस संगणक संच आणि पाच केयान प्रोजेक्टर संच भेट देण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर अनिल भोसले यांनी आपले मनोगत व्यक्त करताना रोटरी स्कूलच्या शैक्षणिक क्षेत्रातील प्रगतीबद्दल कौतुक केलं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या. ज्ञानदीप विद्यासंकुल मोरवंडे बोरजमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस जयंतीनिमित्त निबंध लेखन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. मोरवंडे येथील ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड संचलित Gyandeep English medium school C B S E Morwande Boraj येथे नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूलचे सहाय्यक शिक्षक प्रतीक पवार यांनी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचं पूजन केलं आणि त्यानंतर पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी निबंध लेखन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत घवघवीत यश संपादन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इंग्लिश मीडियम स्कूलच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोलाचे परिश्रम घेतले. संगमेश्वर तालुक्यातील साखरपा गुरववाडी येथील तरुणावरती काल रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास वाघाने हल्ला केल्याने जखमी झाल्याची घटना घडली आहे. नीरज सुभाष लिंगायत वय वर्ष एकवीस राहणार साखरपा गुरववाडी हा कामावरून रात्री घरी जात असताना पाटोळेवाडी फाट्याजवळ वाघाने नीरज याच्यावरती हल्ला केला. या हल्ल्यात नीरज जखमी झाला असून त्याच्या पायाला दुखापत झाली आहे. त्याच्यावर आता साखरपा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. साखरपा गुरबवाडीत वाघाची दहशत वाढली असून वन खात्याने पिंजरा लावण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. साखरपा ग्रामपंचायत सदस्य शशांक लिंगायत यांनी याबाबतची माहिती वन खात्याला कळवली असून लवकरच वन अधिकारी घटनास्थळी पोहोचत पिंजरा लावण्याच्या कामाला सुरुवात करतील अशी माहिती देण्यात आली आहे. घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी. नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.
डोळ्यांचे हे पाच प्रॉब्लेम आपली झोप उडवू शकतात. मोतीबिंदू, काचबिंदू, डायबेटिक रेटिना, दृष्टीदोष आणि पडद्याचे दोष. आपले डोळे वेळीच तपासून घ्या. रेटिना तपासणी झालीच पाहिजे. दिनांक एकवीस आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत सुप्रसिद्ध रेटिना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामत फक्त इन्फिगोमध्ये. या संधीचा लाभ घ्या. डायबेटीस असणाऱ्यांच्या दृष्टीवर साखरेमुळे गंभीर परिणाम होतो आणि दृष्टीनाश होऊ शकतो. रेटिना डॉक्टरांकडून पडदा नियमित तपासण्याने हे टाळता येऊ शकतं. आमचा पत्ता Infigo eye care hospital, Gulmohar park, Khed. Mobile number एक्क्याण्णव सदतीस पंधरा चोपन्न नव्वद.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. भारत सरकार शिक्षण मंत्रालय शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग आयोजित विभागस्तरीय राज्यस्तरीय प्रेरणा उत्सव दोन हजार चोवीस संपन्न झालाय. तरी या अंतर्गत घेण्यात आलेल्या विभागीय स्तरावरील स्पर्धेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादित केलंय. तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जवाहर नवोदय विद्यालय पडवे राजापूर येथे भारत सरकार शिक्षण मंत्रालय शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग आयोजित विभागीय स्तरीय प्रेरणा उत्सव दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. स्वभागातून शिक्षण घेऊन आपले व्यक्तिमत्व विकास साधणे हा यामागचा प्रमुख उद्देश होता. या स्पर्धेकरिता जिल्ह्यातील अनेक शाळांनी आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये रोटरी स्कूलच्या दहा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी चिन्मय ठाकरे इयत्ता नववी, वेदांत ओका इयत्ता अकरावी, जितल बामणे इयत्ता नववी, मृणाली वादक इयत्ता नववी या विद्यार्थ्यांनी निबंध लेखन, कविता लेखन, वादविवाद स्पर्धा, चित्रकला स्पर्धा या विविध स्पर्धांमध्ये आपले कौशल्य दाखवत उज्ज्वल यश संपादित केले. त्यांची निवड आता गुजरात राज्यातील वडनगर येथे शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग प्रेरणा उत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत एक आठवडा निवासी कार्यक्रम यासाठी करण्यात आली आहे. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी या यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English Medium School and Junior College वेरळमध्ये तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भारताचे आघाडीचे स्वातंत्र्य सैनिक नेताजी सुभाषचंद्र बोस यांची एकशे सव्वीसावी जयंती साजरी करण्यात आली आहे. या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेटवे आणि प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण केलं आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी जनतेला तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा या घोषवाक्यांनी त्यांनी प्रेरित केलं. तसेच यानंतर जनजागृती करत सिनियर के जी ते दुसरीच्या विद्यार्थ्यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या कार्याविषयी माहिती दिली. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेटवे, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. किल्ले रसाळगड सेवा समितीतर्फे प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्ताने ऐतिहासिक किल्ले रसाळगडावरती सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमेच्या पूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. सकाळी साडेसात वाजता सदर कार्यक्रमाची सुरुवात होईल. तरी किल्ले रसाळगड सेवा समितीतर्फे खेड तालुक्यातील सर्व शिवप्रेमी बंधू भगिनींनी बहुसंख्येने या ऐतिहासिक कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवावी आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन किल्ले रसाळगड सेवा समिती सचिव रामचंद्र बाबू आखाडे यांनी केलंय. बावीस जानेवारीच्या श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्ताने श्री एकवीरा देवी मंदिरामध्ये एकवीरा नगर येथील रहिवाशांनी दीपप्रज्वलन आणि महाआरती करत आनंद सोहळा साजरा केलाय. यानंतर वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.